तर बघा चालू झालं ना आता.
हा बंद होता वाटतं. हा थांबा, बरोबर.
बघा मी बोल बोला.
नमस्कार सर्वांना. तर पर्यावरणला आलो होतो, म्हटलं जरा व्हिडिओ काढून बघावा निसर्गाचा, बाकी काही नाही. पाऊस किती चाललाय,
हा बोला.
पाऊस काय उघडत नाही आज. म्हटलं जरा फिरून यावा. पुण्याला कसं कोंडून घरामध्ये बसतं माणूस, इकडं आल्यावर जरा थोडंसं असं गावाला आल्यासारखं वाटतं. म्हटलं जरा व्हिडिओ काढून बघावा कसा होतो व्हिडिओ. रेशमा आमची काय तोंड नाही दाखवत, म्हटलं रेशमाला दाखवावी जरा व्हिडिओ मध्ये. नंदबाईची पोरगी आमच्या
भोसरी
<laughs> कशी तोंड तोंड लपवती,
भोसरी म्हणा, भोसरी मध्ये आलो आम्ही.
तोंड लपवती तोंड.
चांगलं नाही चांगलं नाही ना.
काय काय झाड आहेत ग इकडे? मागाशी सांगितली होती ना तू, माझ्या माझ्या तर लक्षातच नाही.
साग, बोर, चिंच, निरगिली, साग, बोर, चिंच, वडाचं झाड, सीताफळ, हा आंब्याचं झाड आहे.
हो का? हम्म. इकडे सीताफळ भरपूर असतात ना. किती दिवस, किती वर्ष झाले का तुम्ही राहताय तिकडं?
तीस वर्ष.
वीस वर्ष.
हा
बापरे. मग आता गावाला जाणार ना, गावाला काही करमायचं नाही आता.
हा आता गावाला नाही जाणार, आता खेडला.
खेडला.
हा.
झाडे लावून किती दिवस झाले?
झाडे तर झाडे लावून एकतीस वर्ष पूर्ण.
हम्म. मोठी मोठी झाली झाडे या.
पपईचं झाड पण आहे. हाय गार्डन, गार्डन समोर गार्डन.
हम्म. गार्डन पण दाखवते, बघू आता.
गार्डन.
तर आमच्या नंदबाई असतात तिकडे राहायला. मागे पण मी एक व्हिडिओ केला होता इकडे आल्यावर बाईंसोबत
भोसरी भोसरी
लांडेवाडीला.
पुणे.
हम्म. भोसरी, लांडेवाडी
तलाव पण आहे त्या साईडला. हा समोर.
दाखवायचं का त्याला?
हा चला.
दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवू. चला ठेवते, बाय.
हा तुम्ही बोला.